नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मंडळी, नवरात्र उत्सवाचा आज तिसरा दिवस आणि त्याचबरोबर आपल्या ब्लॉग सिरीजचा 9 दिवस 9 प्रेरणा कहाणी खऱ्या स्त्री शक्तीची याचा तिसरा भाग. तर आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल जाणून घेऊया. इंदोरच्या दरबारात एक गरीब विधवा शेतकरी रडत आली. शेजाऱ्यांनी तिचं शेत बळकावलं होतं. दरबारी मंत्री तिला थांबवत होते, पण अहिल्यादेवींनी तिला दरबारात बोलवलं. संपूर्ण घटना ऐकून अहिल्यादेवींनी चौकशी केली. सत्य कळताच त्या गरीब विधवेला तिचं शेत परत मिळालं. अहिल्यादेवी म्हणाल्या, मी केवळ राणी नाही, मी आई आहे. आईसाठी प्रत्येक मूल सारखंच असतं. हा प्रसंग दाखवतो की त्या खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी शासक होत्या. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया उद्या चौथ्या भागात. जय माता दी.